नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस, वार आहे रविवार आणि आज आपण आलेलो आहोत सांगोल्याच्या गाय बाजारामध्ये. तर येथील गायींचा संपूर्ण बाजार आपण कव्हर करणार आहोत. तर बाजार पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला चालूचे सर्व बाजारभाव पाहता येतील. तर मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये सर्व प्रकारच्या गायी आपण कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतरांना पण तो शेअर करत जावा आणि बाकीच्या पण शेतकऱ्यांना कळलं पाहिजे की बाजारात काय चालू आहे, कसे व्यवहार होतात किंवा कोणत्या प्रकारची गाय कितीला विकली जाते. तर हे माहीत होण्यासाठी हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना पण याचा फायदा होईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकताय पहिल्यांदाच ही पार्टी गाय आपण कव्हर करणार आहोत. काळी बांडी पॅच वगैरे आणि साडात अंतर ठेप्याला कसे आहे हे पण पाहू शकताय. तर चालेल, दूध किती आहे बाहेर?
बारा लिटर.
बारा लिटर काय? एखादं गिरायकाला पिऊन द्याल का तेवढं?
होय होय देणार.
बरं, किती वेळ हिचं?
तिसरं.
तिसरं. काय किंमत सांगताय?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. लावलेली भरवलेली आहे काय? नाही का? तर मोकळी गाय आहे, कितीपर्यंत होईल फायनल?
पण पन्नास पर्यंत.
पन्नास का चाळीसला नाही व्हायचं? नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव झिरो सात पंच्याहत्तर एक्क्याऐंशी सत्याऐंशी.
त्र्याण्णव झिरो सात पंच्याहत्तर एक्क्याऐंशी सत्याऐंशी. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. व्यापार ना? व्यापार. नाव काय आपलं? सौरभ यादव. गाव
वायपळ.
वायप, तालुका जिल्हा कोणता आहे? जिल्हा सांगली. ठीक आहे. तर पाहू शकताय पहिल्यांदाच आपण पार्टी गाय कव्हर केलेली आहे, काळी बांडी. तर सहा सहा लिटर दूध आहे. तिसरं वेत ना? बरं बरं ठीक आहे. चला तर आता दुसरी गाय कव्हर करूया. पाहू शकता मित्रांनो, तर ह्या गायची आता माहिती आपण जाणून घेऊया. हो मामा, किती दिवस बाकी आहेत?
चला.
किती दिवस बाकी आहेत?
बाकी अजून हाय आठ दहा दिवस आहे.
आठ दहा दिवस वेळेला बाकी. किती वेळा खाली होणार मग?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा काय? किती चालले मागच्या वेताला?
दहा अकरा दहा.
दहा अकरा दहा अकरा. काय किंमत सांगता आता?
तीन सव्वा लाख.
सव्वा लाख. द्यायचं काय होईल? हा नंबर सांगा आपला नंबर.
पंच्याण्णव सत्तावीस अठ्ठ्याऐंशी झिरो एक एकोणसत्तर.
पंच्याण्णव सत्तावीस अठ्ठ्याऐंशी झिरो एक एकोणसत्तर. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. गाव कोणता आहे?
लक्ष्मी.
शिंदेवाडी, तालुका जिल्हा मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकता हे गाय आठ दहा दिवस बाकी आहे. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. तर मित्रांनो, सगळ्यांना एक विनंती आहे की व्यवहार करताना जपून समोर समोर बघून देखून आणि गाय सर्व चेक करून, सड वगैरे कांडो सगळं चेक करूनच समोर समोर व्यवहार करावा. तर मित्रांनो पाहू शकताय, ज्यांना जर्सी ब्रीड पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी ही जर्सी आपण कव्हर करूया. तर किती वेळा खाली व्हायचे? किती वेळा? तिसऱ्यांदा. किती पिले मागच्या वेताला? अठरा लिटर. बर, काय किंमत सांगता? एक लाख दहा हजार. कितीपर्यंत सोडायचे? नव्वद पर्यंत का? नंबर सांगा आपला, नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो पंच्याण्णव सत्याऐंशी सत्याऐंशी वीस.
शहाऐंशी डबल झिरो पंच्याण्णव सत्याऐंशी वीस. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. व्यापारी आहे शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे काय? गाव कोणतं आपलं?
चिनके.
चिखली, तालुका चिनके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
चिनके चिनके. सांगोल.
तर पाहू शकता जर्सी ब्रीडची गाय आहे त्यांच्याकडे. फायनल नव्वद हजार म्हणतायत. मागच्या वेताला अठरा लिटर दूध पिलेलं आहे. तर आता दुसरी गाय कव्हर करू. तर पाहू शकताय मित्रांनो, आता ही वेलेली गाय कव्हर करणार आहोत. कधी वेली काय माहित नाही, परंतु जाणून घेऊ. कधी वेली हो ही?
शनिवारी दिवशी.
शनिवारी. काय दूध किती भरते चालून?
पहिला रो.
पहिला रॉय, पण दूध काय कालच वेली.
हा, काढ.
बर, दाताला कसं आहे?
दाताला दुसरा.
दाताला दुसरं काय? काय किंमत?
एक लाख पाच.
एक लाख पाच. कितीपर्यंत सोडायची?
सोडाय काय पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशी. काय नंबर सांगा आपला.
नव्वद अकरा सातशे सव्वीस पाचशे पन्नास.
नव्वद अकरा सातशे सव्वीस पाचशे पन्नास. व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. नाव सांगा आपलं.
अमोल गडदे.
तालुका गाव?
तालुका मंगळवेढा.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. वेलेले पहिला रोग आहे. खाली काय आहे होय? खोंड आहे काय? बरं बरं. तर पाहू शकता मित्रांनो, ज्यांना टॉप क्वालिटीचं आणि मोठं कालवड पाहिजे तर त्यांच्यासाठी मोठी ही गाय आपण कव्हर करू शकतोय, करणार आहे. तर ठेप्याला वगैरे चांगला आहे, सडाचं अंतर पण चांगला आहे. तर किती दिवस व्हायला बाकी आहेत मामा?
आणि पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस का? किती पिले हो मागच्या आता?
बावीस पिढी.
बावीस पिले. किती वेळा खाली व्हायचं आता?
आता दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा काय?
हा.
काय किंमत होईल हिची?
तिची किंमत होईल की एक पंचेचाळीस.
एक पंचायत. फायनल द्यायची किती होईल?
फायनल होईल की व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त.
व्यवहाराला बसल्यावर काय एक वीसच्या आसपास?
नाही नाही एक पंचवीस पर्यंत होईल.
एक पंचवीस पर्यंत. काय नंबर सांगाय आपला.
सत्त्याण्णव पासष्ट तेहतीस त्र्याहत्तर अठ्ठावीस.
सत्त्याण्णव पासष्ट तेहतीस त्र्याहत्तर अठ्ठावीस. तर नाव काय आपलं?
सुभाष गाडी कडलास.
कडला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. मोठ्या मापाचं कालवड आहे. दाताला कसं आहे?
फायदा ते.
सायदा ते. बरं बरं ठीक. तर पाहू शकता मित्रांनो, ज्यांना जर्सी ब्रीड पाहिजे असेल किंवा ज्यांची मागणी असते जर्सी ब्रीडसाठी, तर फॅट वगैरे एस एन एफला चांगलं चालतं म्हणून बऱ्याच जणांच्या कमिटीत असतात. तर ह्याची संपूर्ण माहिती, वेद, दात सगळं जाणून घेणार आहोत. दाताला कसे आहे मालक?
कडदात दुसऱ्या
दाताला कडदात, दुसरं वेत. किती पिल्या मागच्या वेताला?
दहा अकरा.
दहा अकरा. काय किंमत सांगताय?
तिची एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये. द्यायची काय किंमत होईल?
ते लाख आहे वरून.
लाखाच्या वरनं काय? बरं, आतनं काय होणार नाही.
नाही.
नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो पाच चौऱ्याहत्तर बासष्ट.
अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो पाच चौऱ्याहत्तर बासष्ट. बरं, नाव काय आपलं? रणजित काशीद, गाव जावळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
जवळ.
तर मोठ्या मापाची जर्सी गाय आहे, ब्रीडला वगैरे चांगले आहे आणि कासाला अजून कच्च्या आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. तर पाहू शकताय कास वगैरे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, ही पण गाय तर साडात वगैरे अंतर कासाला वगैरे तुम्ही पाहू शकता. हिची संपूर्ण माहिती घेऊ. दाताला कशा होईल?
चार दात.
चार दात, पहिला रो.
पहिला.
बरं, किती दिवस बाकी आहे?
आठ दिवस.
काय किंमत सांगता ही?
एक पासष्ट.
एक पासष्ट. कितीपर्यंत सोडायची?
सोळा एक चाळीस पर्यंत.
एक चाळीस पर्यंत. काय नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो पाच चौऱ्याहत्तर बासष्ट.
अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो पाच चौऱ्याहत्तर बासष्ट. बरं, ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नको राहू दे. तर आता आपण दुसरे काय कव्हर करूया. तर पाहू शकता जर्सी ब्रीड मधली गाय आहे. तर हिचा व्यवहार झालेला आहे. तर कितीला झालेला आहे हे जाणून घेऊ. हो, कितीला झाली हो?
मला किती नाही
मालक नाही का इथं? बरं बरं, चालतंय, ठीक आहे.
सकाळपासून गायब आहे.
बर, तर मालक इथं नाही त्यांचा, तर त्यामुळं आपण जाणू शकत नाही. परंतु दुसरी गाय आता आपण लगेच कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या गायची आपण माहिती जाणून घेऊया. ज्यांना टॉप क्वालिटीचे पाहिजे असेल ते किंवा ज्यांच्या कमेंट येत असतात तर त्यांच्यासाठी ही गाय किती वेळा खाली झाली हो?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा खाली झाली.
हां, चौशे.
दाताला कसे आहे? चौशे आहे. दुधाव किती आहे चालूला?
दूध आता दहा अकरा दहा अकरा.
दहा अकरा एका टायमिंगला.
हां, ती एक सत्तर.
काय किंमत सांगताय? एक सत्तर. कितीपर्यंत सोडायची?
हां,
कितीपर्यंत सोडायची?
एक पन्नासपर्यंत.
एक पन्नास पर्यंत. काय नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव सहासष्ट एकवीस बासष्ट ब्याऐंशी.
सत्त्याण्णव सहासष्ट एकवीस बासष्ट ब्याऐंशी. तर हा या गायच्या मालकाचा नंबर. नाव काय आपलं?
तुषार वाघमोडे, चिंचोली.
तुषार वाघमोडे, गाव चिंचोली, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर प्युअर याच्या मधलं पाहू शकताय, साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला कसं आहे. तर फायनल दीडपर्यंत म्हणतायत, परंतु थोडंफार अजून कमी होतील का काय? ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, जर्सी तर हिला काय म्हणू शकत नाही आपण, परंतु जर्सी जरा क्रॉसमध्ये, प्युअरमधलं नाही. कितव्यांदा खाली व्हायचं होय?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा. दाताला कसं आहे?
दुसरं.
दुसरं. काय किंमत सांगता?
एक दहा.
एक दहा. कितीपर्यंत सोडायचं?
सोळा नव्वद.
नव्वद पर्यंत. नंबर सांगा.
सत्याहत्तर
सत्याहत्तर पंचावन्न ब्याण्णव तेरा एकोणतीस.
पंचावन्न ब्याण्णव तेरा एकोणतीस.
तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. गाव कुठला आहे आपला?
चिंचोली.
चिंचोली, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सोळा.
व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? नाव सांगा बरं आपलं एकदा.
सत्यवान अर्जुन खराब.
सत्यवान अर्जुन खरात. ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता आता ही गाय आपण कव्हर करणार आहोत. पाहू शकता ठेप्याला ही कशी आहे, तर जाणून घेऊ. दाताला कशी आहे मामा ही? दोन दात आहे काय? बर, काय किंमत सांगताय?
एक दहा
एक दहा. कितीपर्यंत सोडायची?
लाखापर्यंत.
लाखापर्यंत काय? लाखाच्या आतनं काय पंच्याऐंशीच्या आसपास नाही का?
नाही, पंच्याऐंशी नाही, नव्वद नाही.
नव्वदला. बरं, नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव सत्तावीस
पंच्याण्णव सत्तर. बरं बरं ठीक आहे. गाव कुठलं आहे?
मसूड.
नाव आपलं? नाव काय आप?
सचिन खाडे.
सचिन खाडे. बरं बरं ठीक आहे. तर पाहू शकताय कालवड कसं आहे. पहिला रू दोन दात कालवड आहे. ठेप्याला वगैरे चांगलं कालवड आहे. तर पाहू शकताय जर्सी ब्रीड मधलं, जर्सी क्रॉस मध्ये आहे. एवढं प्युअर मधलं ना.
हवाई मालक आहे.
ओ, काय किंमत सांगता हे?
ती सांगतोय पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. किती वेळा खाली व्हायचे?
ती पहिल्यांदा खाली व्हायचे, चार दात आहे.
पहिले दाताला. बर, कितीपर्यंत सोड? फायनल किती होईल?
हा,
फायनल किती होतील?
फायनल होतील पासष्ट हजार.
पासष्ट हजार. नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन अडुसष्ट सतरा झिरो सात.
पंच्याण्णव झिरो सात
पंच्याण्णव झिरो तीन
पंच्याण्णव झिरो तीन अडुसष्ट सतरा झिरो सात.
अडुसष्ट सतरा झिरो सात.
तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. नाव काय आपलं?
अमोल डोले, लाखेवाडी, तालुका इंदापूर.
अमोल डोले. गाव? ठीक आहे. गाव लाखेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहू शकता मित्रांनो, गिर मधली गाय आहे. तर ज्यांच्या गिरसाठी कमिटी येतात तर त्यांच्यासाठी ही गिर पण आपण एक कव्हर करू. किती दिवस वेळेला बाकी आहे का? दुधावा आहे?
दुधाव आहे.
दुधावा आहे का? किती किती चालू आहे दूध?
नऊ लिटर आहे दोन टायमाचे.
साडेचार साडेचार. दाताला कसे
दाताला आता संपली.
संपले काय? मग तिसऱ्या वेळेत म्हणायचं.
हा, तिचे पन्नास हजार सांगतो.
काय किंमत सांगताय? पन्नास हजार. नंबर सांगा आपला.
हा, पंच्याण्णव पंचेचाळीस नव्याण्णव बावीस पासष्ट.
पंच्याण्णव पंचेचाळीस नव्याण्णव बावीस पासष्ट. व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे का? गाव कुठलं आहे आपलं?
शिवणे.
शिवणे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. फायनल कितीला होते तो? फायनल कितीला होते?
ये ले पंचेचाळीस.
पंचेचाळीस. बर ठीक.
हो, कोणाच्या ही?
कोणतं?
हे
माझं आहे.
पाहू शकता, हे जर्सी ब्रीड मधलं ही गाय. तर हिची किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत. किती दिवस बाकी आहे?
दहा बारा
दहा बारा दिवस. किती वेळा खाली होईल? दुसऱ्यांदा काय? किती पिले मागच्या हाताला?
मागचे तर चौदा लिटर.
चौदा काय? काय किंमत आता सांगताय?
किंमत तिला बहात्तर.
बहात्तर हजार रुपये. द्यायची किती फायनल?
द्यायची द्या साठला.
हम्म साठ लाख. आणि नंबर सांगा.
एक्क्याऐंशी तेवीस
एक्क्याऐंशी चोवीस एक्क्याऐंशी तेवीस
तेवीस तेवीस डबल झिरो बावन्न छप्पन छप्पन.
डबल झिरो बावन्न छप्पन. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. गाव कुठला आपलं?
माझं गाव हुबळी,
हुबळी, तालुका जिल्हा कोण का कर्नाटकमध्ये?
कर्नाटकमध्ये.
कर्नाटकमध्ये येतात. तर कर्नाटकचे व्यापारी आहेत. तर पाहू शकता हे.
ऐके पण ऐके काय ऐके.
बर
हे त्याला सोळा लिटर पिळते.
बर बर चाल.
एक तानाचे.
तर मित्रांनो, आज सांगोला गाय बाजार इथंच आपण संपवणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि पुढल्या वेळेस कोणत्या गायी कव्हर करायच्या हे पण सांगा कमेंटमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास इतर लोकांना पण शेअर करा. धन्यवाद.